मित्रांनो नमस्कार. आज रविवार, मी अमित जोशी वृत्त दिनांकच्या माध्यमातून बंद आहे बिंदास आहे तुमच्या समोर आलोय. येत्या दोन तीन दिवसामध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि ठाकरेच्या शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे एकत्रित येऊन आपल्या युतीची घोषणा करतील. मुंबई, ठाणे, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली, नाशिक आणि पुणे हे जे महत्त्वाच्या सहा महानगरपालिका आहेत जिथे मराठी वस्ती मोठ्या प्रमाणावर आहेत, तिथे हे दोन बंधू एकत्र लढणार हे आता स्पष्ट झालेलं आहे. मात्र हे स्पष्ट होताना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मुंबई आणि ठाणे जशी भाजपला हवी आहे तशी या दोन ठाकरे बंधूंनाही हवी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लक्ष म्हणा किंवा जास्तीत जास्त आपलं वजन हे ठाकरे बंधू या दोन ठिकाणी वापरणार. मग ते कसं वापरणार? मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे जे ठाकरे गटाचे आहेत, दोघंही कशा पद्धतीने रणनीती आखायची यासाठी आता प्रयत्न करत आहेत. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की भाजपला घेरण्यापेक्षा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मुंबई आणि ठाण्यात कसं घेरता येईल, त्यांना चक्रव्यूहात कसं अडकवता येईल याची रणनीती ही ठाकरे बंधूंकडनं आखली गेलेली आहे आणि तीच अंमलात येणार आहे. मुंबईसारख्या ठिकाणी जर तुम्ही पाहाल तर आधी समीकरण हे समजून घ्या की दोनशे सत्तावीस वॉर्ड आहेत, दोन्ही बाजूनी घेऊया, दोनशे सत्तावीस वॉर्ड आहेत मुंबई पालिकेचे. त्यापैकी भाजप शिंदेनी जरी शंभर मागितले असले तरी एक पंच्याहत्तर ते ऐंशी जागा या सहजासहजी शिंदेना सोडल्या जातील आणि उरलेल्या ज्या जागा आहेत त्या सर्व भाजप लढणार. ती स्थिती आता ठाकरे गटाकडे, म्हणजे आता आपण असं म्हणूया की आघाडी आहे, त्याच्यात ज्या दोनशे सत्तावीस जागा आहेत त्याच्यापैकी एक पंच्याहत्तर ते ऐंशी जागा राज ठाकरेंच्या मनसेला सोडल्या जातील, वीस ते बावीस जागा या शरद पवार यांना सोडल्या जातील आणि उरलेल्या सव्वाशे जागावर ठाकरे गट आपले उमेदवार देणार. मग कोंडीत कोणाला आणि कसं पकडायचं? तर मुंबईसारख्या शहरामध्ये जेव्हा फूट पडली शिवसेनेमध्ये तेव्हा शिंदेनी केवळ आमदार खासदारच फोडले नाही तर अनेक नगरसेवक जे माजी होते शिवसेनेचे म्हणजे ठाकरेंचे ते देखील त्यांनी फोडले. आज जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर नगरसेवक हे ठाकरेंची साथ सोडून सगळे माजी नगरसेवक हे शिंदेसोबत गेले. मग त्यांना काही लालच देण्यात आली, त्यांना काही निधी देण्यात आला, निधीचं वाटप झालं, त्यात कंत्राटदारांबरोबर सौदेबाजी केली, अशी अनेक प्रकरणं लोकांच्या समोर आलेली आहे. मात्र हे नगरसेवक तिकडे गेले हे खरं आहे. आता या सर्व नगरसेवकांना जागा हव्या आहेत, ते सर्व इच्छुक आहेत, त्यामुळे शिंदे किती लोकांना जागा देणार त्याच्यावर बरंच मुंबईतलं गणित अवलंबून आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचं वक्तृत्व नेतृत्व बघितलं तर ते सरळ तुटून पडतात आणि यावेळी त्यांचा जो बॉम्ब आहे म्हणा किंवा त्यांची जी तोफ आहे ती शिंदेच्या शिलेदारावर पडणार हे शंभर टक्के आहे. अमित ठाकरे यांचा आमदारकीमध्ये झालेला पराभव माहीम मतदारसंघातून याला जितके जबाबदार भाजपची लोक आहेत तितकेच जबाबदार शिंदेच्या तिकडचे कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत. त्यामुळे आपल्या मुलाचा झालेला जो पराभव आहे त्याचा वचपा राज ठाकरे काढणार हे शंभर टक्के आहे. तुम्ही जर बघाल तर मुंबईसारख्या शहरामध्ये मराठी बहुसंख्य लोक असलेले किंवा जिथे मराठी मतदार निर्णायक आहेत असे किती वॉर्ड आहेत तर ते जवळजवळ पंच्याऐंशी ते नव्वद वॉर्ड आहेत. त्यामुळे साहजिकच राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरेंकडे अशीच मागणी केलेली आहे की किमान जे आम्हाला पंच्याहत्तर ऐंशी जागा मिळतील त्यातील किमान पन्नास ते पंचावन्न जागा या येथील मिळाव्यात. त्याच्यात भांडूप आहे, दिंडोशी आहे, जोगेश्वरी आहे, गोरेगाव आहे, बोरिवली आहे, मागाठणे आहे, लालबाग आहे, माहीम आहे, दादर आहे, गिरगाव आहे, वरळी आहे. या ठिकाणी आम्हाला जिथे मराठी लोक जास्ती आहेत तिथे आम्हाला तुम्ही उमेदवारी द्या जागा वाटपामध्ये, अशी मागणी राज ठाकरे यांनी केली आहे. आणि त्याच वेळी शिंदेच्या शिवसेनेचे जे उमेदवार असतील संभाव्य ते याच मतदारसंघातील असतील. म्हणजे जर शिंदेना उद्या ऐंशी जागा मिळाल्या तर त्यातल्या पन्नास ते पंचावन्न जागा या साहजिकच जिथे मराठी मतदार जास्ती आहे तिथे जाणार. कारण भाजपचं जे गणित आहे ते अगदी वेगळं आहे. भाजपने अशा नव्वद जागा धरून ठेवल्या आहेत की जिथे गुजराती, मारवाडी, जैन आणि परप्रांतीय हे निर्णायक आहेत. त्या जागा भाजप शिंदेना सोडणार नाही. एकात पाच जागा सोडल्या तर मात्र जास्तीत जास्त नव्वद ते पंच्याण्णव टक्के जागा या भाजप लढणार. त्यामुळे जिथे मराठी वस्ती जास्ती आहे तिथे शिंदेचे उमेदवार उभे राहणार. आता शिंदेचे जे उमेदवार असणार ते गद्दारी करून तिकडे आलेले आहेत, त्यामुळे साहजिकच मराठी माणसांमध्ये किंवा तिकडच्या शिवसैनिकांमध्ये त्याचा रोष असणार आणि त्याचा फटका त्यांना बसू शकतो आणि त्याचाच फायदा मनसे अध्यक्ष राज ठाकरे उचलणार. राज ठाकरे हे तुटून पडणार आहेत शिंदे गटावर मुंबई आणि ठाण्यामध्ये. त्यांच्या ज्या सभा होणार त्या शिंदेच्या उमेदवारांच्या विरोधातच असणार. भले एकाच दुसरी सभा ही शिवाजी पार्कवर दोघांची संयुक्तरित्या होईल, पण इतर ठिकाणी मुंबई, ठाणे आणि नाशिक आणि कल्याण डोंबिवली ही जी चार ठिकाणं इथे राज ठाकरे यांच्या किमान अठरा ते वीस सभा होतील असं सांगितलं जात आहे. तेवढ्या सभा उद्धव ठाकरेंच्याही होतील. मात्र राज ठाकरे हे जेव्हा बोलतात तेव्हा ते पुराव्यानिशी बोलतात आणि तुटून पडतात. हा त्यांचा स्वभाव आणि त्यांचा मतदारांवर असलेला प्रभाव. त्यामुळे हे बघायचं आहे की राज ठाकरे नेमकं काय बोलणार आणि राज ठाकरे जेव्हा बोलणार तेव्हा ते शिंदेचे जे उमेदवार आहेत त्यांच्या किल्ल्यामध्येच जाऊन बोलणार आहेत. त्यामुळे त्यांचा रोख हा शिंदेकडे असणार. थोडक्यात काय तर मुंबईसारख्या शहरामध्ये महानगरपालिकेमध्ये राज ठाकरे विरुद्ध शिंदेची शिवसेना आणि उद्धव ठाकरे विरुद्ध भाजपचे उमेदवार असा सामना हा आपल्याला पाहायला मिळणार आहे. ती स्थिती ठाण्यामध्ये आहे. ठाण्यामध्ये देखील राज ठाकरे यांचा थेट सामना हा शिंदेच्या उमेदवारांच्या विरोधात होणार आहे. आता तिथे युती होणार की नाही हा मोठा प्रश्न आहे, कारण भाजप आहे, भाजप ऐनवेळी काही करू शकतो. उद्या भाजपने सांगितलं की नाही, आमचे पदाधिकारी सांगतायत, आमचे स्थानिक नेते सांगतायत की कल्याण डोंबिवली आणि ठाणे येथे स्वबळावर लढा, तर मात्र तिथे मोठी पंचायती शिंदेची होऊ शकते, कारण शिंदेच्या विरोधात हे ठाकरे बंधू असतील आणि निश्चितपणे मोठा फटका भाजपचा आणि ठाकरे बंधूंचा हा शिंदेना बसू शकतो, त्यांचा बालेकिल्ला कोसळू शकतो. थोडक्यात काय, तर येणाऱ्या पालिका निवडणुकीमध्ये मुंबई आणि ठाण्यामध्ये जे चित्र आपल्याला पाहायला मिळेल ते असंच मिळेल की शिंदेचे शिलेदार विरुद्ध राज ठाकरे यांची मनसे आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना विरुद्ध भाजपचे उमेदवार असा थेट सामना अनेक मतदारसंघामध्ये, अनेक वॉर्डामध्ये हा आपल्याला पाहायला मिळणार आणि त्यातून जो कोणी विजयी होणार, कारण जो जीता वही सिकंदर. मी अमित जोशी पुन्हा एकदा आपली भेट घेईन बुधवारी, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.